नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ajit doval यांची नुकतीच तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ajit doval यांच्यावर मराठीत पहिल्यांदाच पुस्तक लिहिणारे अविनाश थोरात सर आज आपल्या सोबत स्टुडिओमध्ये आहेत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर, BAKHARLive मध्ये तुमचं सगळ्यात आधी मनपूर्वक स्वागत.
Thank you.
आणि ajit doval यांची नुकतीच तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. ajit doval यांचं मोदी सरकारच्या अखत्यारीत हे काम करणं किंवा तिसऱ्यांदा त्यांची नेमणूक होणं हे किती महत्वाचं वाटतं?
ajit doval आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संबंध आत्ताचे नाही आहेत. वास्तविक जेव्हा मोदी पंतप्रधान पदाचे कॅन्डिडेट झाले होते तर तेव्हापासूनच मोदींनी काय केलं होतं की देशातील एक टीम तयार करायला सुरुवात केली होती की त्यांच्या बाजूने कोण कोण असणार आहे आणि त्याच्यामध्ये साहजिकच थिंक टँक त्यांनी तयार केला. तर त्या थिंक टँकमध्ये ajit doval होते. त्यावेळी ajit doval म्हणजे ajit doval हे IBचे डायरेक्टर म्हणून निवृत्त झाले होते. त्यानंतर त्यांनी विवेकानंद फाउंडेशन नावाचे एक फाउंडेशन स्थापन केलं होतं. दिल्लीमध्ये ते फाउंडेशनचं काम खूप चांगलं आहे. तर या फाउंडेशनच्या माध्यमातून ajit doval हे वेगवेगळे कार्यक्रम करत होते. प्रामुख्याने काळ्या पैशावर प्रहार किंवा भारताची परराष्ट्र नीती कशी असावी, भारताचं एकंदर धोरण परराष्ट्र संदर्भातील कसं असावं, भारताचे राष्ट्रीय सुरक्षेपुढे भारताचे काय काय प्रश्न आहेत, अशा पद्धतीने विवेकानंद फाउंडेशन काम करत होतं. ते विवेकानंद फाउंडेशन काम करत असताना मोदींचा आणि त्यांचा संबंध आला आणि या सगळ्या संबंधातून जेव्हा मोदी पंतप्रधान झाले तर तेव्हा ajit doval यांच्याशिवाय दुसरं कुठलं नाव त्यांच्या पुढे नव्हतं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पदासाठी आणि त्यावेळी त्यांची नियुक्ती झाली. तर ती नियुक्ती झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ajit dovalंनी काय केलं की आपलं भारताचं परराष्ट्र धोरण जे आहे तर हे परराष्ट्र धोरण हे साधारणतः कुठलंही सरकार आलं तरी परराष्ट्र धोरणामध्ये फार मोठे बदल होत नाहीत, परंतु पहिल्यांदा मोदी सरकारच्या काळात परराष्ट्र धोरणामध्ये बदल झाले आणि तो बदल जो आहे तो आपण प्रत्यक्ष पाहिला. तर तो बदल असा होता की बचावात्मक आक्रमण नावाची एक कन्सेप्ट Ajit Dovalंनी मांडली. तर ही कन्सेप्ट काय आहे की आपण पाहतो की म्हणजे साधारणतः म्हणजे 1947 पासूनचा जर आपण आढावा घेतला तर भारताला सीमेच्या पलीकडून भारताला दहशतवादाचा धोका खूप होता. म्हणजे आपण बॉम्बस्फोट होणं, वेगवेगळ्या ठिकाणी गोळीबार होणं असं भारताने खूप अनुभवलं. आणि या सगळ्यामध्ये म्हणजे एक हे त्या विनोदाने असं म्हटलं जातं की भारतामध्ये पूर्वी काय असा जर एखादा हे झाला, हल्ला झाला दहशतवादी, तर मैं कडी निंदा करता हूं असं परराष्ट्र मंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, गृहमंत्री असतील असे म्हणायचे, पण त्याच्या पुढे काहीच करायचे नाही. Ajit Dovalंनी पहिल्यांदा अशी कन्सेप्ट मांडली की बचावात्मक आक्रमण याचा अर्थ असा की अतिरेकी भारतावर हल्ला करतात, परंतु अतिरेकी जेथे आहेत तर तेथेच जाऊन त्यांना नेस्तनाबूत करता येऊ शकतं का? म्हणजे कधी कधी हे कदाचित थोडंसं वेगळं असं वाटेल की दुसऱ्या देशात जाऊन सुद्धा आपण काही कारवाई करू शकतो का? आणि ती कारवाई मला वाटतं आपण उरीचा सर्जिकल अटॅक झाला किंवा पुलवामा अटॅक झाला त्यानंतर बालाकोट सर्जिकल स्ट्राईक झाला. तर तो बालाकोट सर्जिकल स्ट्राईक हा अजित डोवालांची जी कल्पना त्यांनी साधारणतः 2012-13 पासून मांडायला सुरुवात केली होती की बचावात्मक आक्रमण, तर त्या कल्पनेचा तो परिपाक होता आणि त्याचं आपण काय झालं त्याचं ते सगळं आपण नंतर पाहिलंच होतं.
त्या सक्सेसफुल ते ठरले आणि सगळ्यांनीच कौतुक पण अजित डोवाल बद्दलचा, त्यांच्याबद्दलचा किंवा त्यांची कारकीर्दच एवढी मोठी देदीप्यमान आहे, त्यातला एक किस्सा खास त्यांनीच एका मुलाखतीत सांगितला होता आणि तुमच्याही पुस्तकात तो किस्सा आहे जो पाकिस्तानमध्ये आहे, की ते पाकिस्तानमध्ये राहत होते, मुस्लिम म्हणून राहत होते, त्यावेळी एका व्यक्तीकडून त्यांना पकडल्या गेलं आणि पुढचा किस्सा तुम्हीच सर
सक्सेसफुल झाला, कौतुक केलं. हो. पकडल्या गेला असं नाही म्हणता येणार त्याला. तो किस्सा असा होता की अजित डोवालांचा आपण मी जरा थोडंसं म्हणजे आपल्या प्रेक्षकांसाठी सांगतो की ajit doval हे IPS अधिकारी, IPS अधिकाऱ्यांना केडर दिलं जातं. तर ajit doval हे केरळ केडरचे होते, तर ते साहजिकच IPS झाल्यामुळे ते SP म्हणून रुजू झाले. तर ते SP म्हणून त्यांनी 4-5 वर्ष काम केलं आणि त्यानंतर ते IB मध्ये गेले. IB मध्ये गेल्यानंतर साहजिकच IB मध्ये IPS अधिकारी आल्यानंतर तर त्यांना वेगवेगळे देश दिले जातात. तर म्हणजे आपण आता ते खरं ते सगळे जग आहे तर ते आपल्यापासून खूप दूर आहे किंवा ते पब्लिक डोमेनमध्ये त्याच्या काही माहिती कधी येत नाही, परंतु ते जे असतं की त्याच्यामध्ये जे IBचे अधिकारी असतात हे वेगवेगळ्या देशांमध्ये जातात आणि ते अंडर कव्हर एजंट म्हणून राहतात. म्हणजे समजा उदाहरणार्थ एखादा IBचा अधिकारी जर समजा आपण असं धरूयात की अमेरिकेमध्ये गेला तर तो अमेरिकेमध्ये IBचा अधिकारी म्हणून जात नाही, तर तो अमेरिकेमध्ये गेल्यानंतर तो भारतीय उच्च आयुक्तालयात म्हणा किंवा एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये म्हणा तो काहीतरी अधिकारी म्हणून जातो आणि तो अंडर कव्हर एजंट म्हणून काम करतो. तर ajit doval असेच पाकिस्तानचं जे आपलं उच्च आयुक्तालय आहे भारताचं, तर त्या ठिकाणी ते गेले होते आणि ते वाणिज्य प्रतिनिधी म्हणून गेले होते आणि तिथे ते काम करत होते. तर तिथे ते काम करत असताना पाकिस्तानमध्ये काम करत असताना एकदा ते म्हणजे एका मशिदीच्या परिसरात होते, तर तिथे एक मौलवी आले आणि ते मौलवी असे अगदी वृद्ध मौलवी होते आणि त्यांनी अजित डोवालांकडे असं पाहिलं आणि ते म्हणाले की तुम्ही मुस्लिम नाही आहात. तर ajit doval असे एकदम चमकले, म्हणजे घाबरलेच म्हणता येईल, कारण त्या माणसाने ह्याच्यामुळे ओळखलं होतं की त्यांचे कान टोचलेले होते आणि मुस्लिम समाजामध्ये कान टोचलेले नसतात. तर ते म्हणजे अगदी असे हे झाले. पण तो जो मौलवी होता तो म्हणाला की काय काळजी करू नका, हे नाही, आणि त्यांनी त्यांच्या गळ्यात हात टाकला आणि ते मौलवी अजित डोवालांना घेऊन गेले त्याच्या घरी. त्याच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या गप्पा चालल्या होत्या, तर त्या मौलवीने काय केलं की त्याचं एक कोनाडातलं सगळं एक असं काढला आणि त्याच्यामध्ये काही देवींच्या मूर्ती होत्या. तर त्याने असं सांगितलं मौलवीने की मी सुद्धा हिंदूच आहे आणि आम्ही म्हणजे कन्व्हर्ट झालो. आणि मग ते तो जो किस्सा होता म्हणजे तो हा अगदी म्हणजे आता आपल्याला आता हे सांगताना खूप हे वाटतो, परंतु परदेशामध्ये आणि तेही शत्रू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीने पकडलं गेल्यानंतर कदाचित म्हणजे कारण आपण पाहतो म्हणजे आता सुद्धा कुलदीप जाधव जे आहेत ते आपले पाकिस्तानच्या तुरुंगात आहेत. तर ते कुलदीप जाधवांना पाकिस्तानने फाशीची शिक्षा ठोठावली होती, आंतरराष्ट्रीय न्यायालयात आता सध्या ती झाली नाही. परंतु जर एखादा हेर सापडला तर मृत्यूशिवाय त्याच्या पुढे पर्याय नसतो. परंतु अजित डोवालांनी ते केलं.
पर्याय नसतो.
आणि विशेष सांगायचं म्हणजे की अजित डोवाल केवळ फक्त तिथे तेवढीच त्यांची कारकीर्द झाली नाही, त्यानंतरही ते गेले होते. त्यानंतर जेव्हा पाकिस्तानचा अणुबॉम्ब कार्यक्रम चालला होता तर त्यावेळेस असं झालं होतं की पाकिस्तान अणुबॉम्ब कार्यक्रम करते. अब्दुल कादिर नावाचे पाकिस्तानचे एक शास्त्रज्ञ होते, तर त्यांनी बऱ्याच देशातून वेगळे म्हणजे असं म्हणतात की चोरी करून तंत्रज्ञान आणलं आणि पाकिस्तानचा अणुबॉम्ब कार्यक्रम सुरू झाला. हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर भारताची गरज अशी होती की पाकिस्तान अणुबॉम्बचा कार्यक्रम राबवतोय हे जगासमोर आणायचं. तर आता हे आणायचं कसं, हा फार मोठा प्रश्न होता, कारण ते अगदी त्या भागामध्ये म्हणजे कुणालाही जाण्याची परवानगी नव्हती. तर त्यावेळी अजित डोवालांकडे ती कामगिरी दिली आणि ते तिथे हेर म्हणून गेले. आणि त्यांनी म्हणजे खूप तोही किस्सा खूप छान आहे की त्यांनी काय केलं अजित डोवालांनी की त्यांनी तिथे असा अगदी साधा एक माणूस म्हणून राहिले आणि त्यांनी एक मैत्री कुणाशी केली तर एक आपलं हे असतो ना म्हणजे कटिंग करणारा सलून असतं ना, त्या सलूनवाल्याशी मैत्री केली. आणि त्या सलूनवाल्याशी मैत्री करून त्यांनी काय केलं की ते जे केंद्र होतं की ज्या केंद्रामध्ये म्हणजे पाकिस्तानचा तो अणुबॉम्ब कार्यक्रम चालला होता, तर ते तिथले जे शास्त्रज्ञ यायचे तर त्या शास्त्रज्ञांचे केस ते त्याच्याकडून घ्यायचे आणि त्या केसांवर म्हणजे जे अणुबॉम्ब हे केल्यानंतर म्हणजे ते न्यूक्लिअर जे पार्टिकल्स असतात ते केसांवर मग ते त्यांनी भारतामध्ये पाठवले आणि मग भारताने सिद्ध केलं की पाकिस्तान अणुबॉम्ब कार्यक्रम करतोय. म्हणजे ही सुद्धा त्यांचा एक फार चांगला किस्सा मला वाटतं सांगता येईल.
ajit doval यांच्या बाबतीत जसं म्हणजे पंजाबमधला जो दहशतवाद आहे तो जो नेस्तनाबूत करण्यातही त्यांची मोठी भूमिका राहिली आहे, त्याबद्दलही काय सांगाल तुम्ही?
पंजाबमध्ये काय झालं होतं की पंजाबमध्ये इंदिरा गांधींनी ऑपरेशन ब्लू स्टार केलं. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की सुवर्ण मंदिरामध्ये पंजाबी अतिरेक्यांनी म्हणजे त्यावेळी खलिस्तानवादी जनरल सिंग भिंद्रानवाले नावाचे एक अधिकारी एक अतिरेकी होता आणि त्यांनी खूप त्यावेळेस पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर युवक त्याच्याकडे आकर्षित झाले होते. आणि सुवर्ण मंदिर जे आहे तर त्या सुवर्ण मंदिराला त्यांनी अक्षरशः म्हणजे किल्ल्याचं स्वरूप दिलं होतं. आणि इंदिरा गांधी पंतप्रधान असताना तर त्याच्यावर त्यांनी ऑपरेशन ब्लू स्टार करून तर ती मोहीम केली. सुवर्ण मंदिरात रणगाडे घुसवले, तिथं गोळीबार झाला आणि ते जनरल सिंग भिंद्रानवाले जे आहेत तर ते जनरल सिंग भिंद्रानवालेंचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये. आणि त्यावेळेस असं वाटलं की ते खलिस्तानवाद्याची चळवळ संपली, परंतु ती चळवळ तेव्हा संपली नव्हती. जनरल सिंग भिंद्रानवाले हे शहीद मानले गेले पंजाबी युवकांकडून आणि त्यानंतर त्या भिंद्रानवालेंच्या मृत्यूनंतर पुन्हा एकदा खलिस्तानवादी चळवळ हे उभारून आली होती. त्यावेळी ajit doval IB मध्ये होते, तर त्यावेळी त्यांची पंजाबमध्ये नियुक्ती करण्यात आली होती. आणि ही नियुक्ती करत असताना केली असताना मोठ्या प्रमाणावर अतिरेकी पुन्हा एकदा सुवर्ण मंदिरात गेले होते. आणि सुवर्ण मंदिराचा म्हणजे तुम्हाला आठवत असेल की 1984 साली इंदिरा गांधींची हत्या झाली होती आणि त्यावेळेस राजीव गांधी पंतप्रधान होते. आणि सुवर्ण मंदिरावर पुन्हा एकदा कारवाई करावी, पुन्हा एकदा सुवर्ण मंदिरात रणगाडे घुसवावेत अशा पद्धतीचं करणं शक्य नव्हतं, कारण त्याचा खूप मोठा इफेक्ट झाला असता. म्हणजे पंजाबी जे पंजाबी जनता प्रचंड आक्रोश निर्माण झाला असता.
हं. बरोबर.
तर त्यावेळी ajit doval तिथे गेले आणि त्यांनी अक्षरशः तिथे जाऊन त्या अतिरेक्यांमध्ये ते राहिले, पंजाबी अतिरेक्यांमध्ये, आणि त्यांनी त्या अतिरेक्यांचं मन वळवलं आणि त्यांना आत्मसमर्पण करायला लावलं.
हं. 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 हं.
आणि मग त्याच्यामुळे तो अगदी तिथं कुठलाही म्हणजे रक्तपात न होता, कुठल्याही प्रकारचं न हे होता, तर तो सगळे अतिरेकी शरण आले आणि त्याच्यामुळे ते त्याला ऑपरेशन ब्लॅक थंडर अशी ती मोहीम होती.
हं. हं. हं.
तर ती ऑपरेशन ब्लॅक थंडर मोहीम यशस्वी झाली आणि पंजाबमधील दहशतवाद जो आहे तो तेव्हापासून जो संपला तो आतापर्यंत म्हणजे संपलेला आहे.
हं. हं. हं.
आता रिसेंटली आता काही गोष्टी पुन्हा एकदा घडतायत, परंतु मला वाटतं की आता ajit doval राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असल्यामुळे ते त्याच्याकडे अगदी बारकाईने लक्ष ठेवून असते.
हं. हं. दाऊद इब्राहिमला पकडण्याबाबतही त्यांनी एक काहीतरी मिशन हाती घेतलं होतं, त्याबद्दलचा पण एक किस्सा आहे.
आता त्याबाबत एक किस्साच आहे खरं, कारण काय आहे की त्याच्याबद्दल अशी कुठल्याही प्रकारची म्हणजे आपण ज्याला म्हणतो की पब्लिक डोमेनमध्ये काही माहिती आहे, परंतु एक त्याच्याबद्दल वदंता आहे असं म्हणता येईल किंवा पण साधारणतः म्हणजे बरेच मी ज्या पुस्तकाच्या निमित्ताने अनेक लोकांशी बोललो, अनेक लोकांच्या इंटरव्ह्यू घेतल्या, तर त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की हा किस्सा खरा आहे.
हं. वाच्यता नाहीये. हं. हं. हं.
तर तो किस्सा असा होता की 2004
हं. हं.
साली ajit doval IBचे डायरेक्टर होते आणि त्यांचा अगदी शेवटचा टेन्युअर होता आणि त्या टेन्युअरच्या काळामध्ये तर त्यावेळेस भारतापुढे सगळ्यात मोठं आव्हान होतं की दाऊद इब्राहिम जो दहशतवाद्यांना पोचतोय, मुंबईमध्ये बॉम्बस्फोट, तर अजित डोवालांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये दाऊद इब्राहिमला पकडणे किंवा मारणे हे त्यांचं खूप मोठं स्वप्न होतं.
हं. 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 हो. त्याला शरण. हं. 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 हं.
तर त्यासाठी त्यांनी काय केलं की साहजिकच जेव्हा अशा पद्धतीचे ऑपरेशन करायचे असतात, म्हणजे दाऊद त्यावेळेस कराचीमध्ये राहत होता आणि दुबईमध्ये त्याचं जाणं येणं होतं.
हं. हं, हं. हं.
तर दुबई हा भारताचा तसा मित्र देश, किंवा दुबईमध्ये जाऊन भारतीय सैन्याने किंवा भारतीय लष्कराने किंवा भारतीय कमांडोंनी काय करणं हे शक्यच नव्हतं.
हं. हं.
तर त्यासाठी अजित डोवालांनी काय केलं की त्यांनी मुंबईतले जे गँगस्टर आहेत तर त्यातल्या दोन शूटर्सला त्यांनी हाताशी धरलं, त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न केला आणि हे जे दोन शूटर्स आहेत तर त्यांनी दुबईमध्ये जावं, दुबईमध्ये जाऊन त्यांनी तिथे दाऊद इब्राहिमचा काटा काढावा, म्हणजे त्याला मारावं आणि परत यावं, कारण पकडून आणणं काही शक्यच नव्हतं.
हं. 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 हं, हं.
मला वाटतं त्याच्यावर एक पिक्चरही आला होता मध्ये, ऋषी कपूरने काम केलं होतं त्यात दाऊद इब्राहिमचं.
शक्य नव्हतं. हं. हं.
तर त्या पिक्चरमध्ये साधारणतः ती स्टोरी आहे, परंतु ती स्टोरी तर ते त्यांनी केलं.
हं.
परंतु दुर्दैवाने, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा खूप मोठा संबंध आहे, की त्यावेळेस हे जे मुंबईचे गँगस्टर होते ते मुंबईचे गँगस्टर वॉन्टेड होते.
हं. हं. हं.
तर जेव्हा हे सगळं मिशन चालू होतं आणि तर मुंबई हे दिल्लीमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ajit doval आणि हे दोन जण बसले होते.
हं. हं. हो.
तर नेमकं त्याच वेळी महाराष्ट्र पोलिसांनी त्या हॉटेलमध्ये रेड टाकली आणि ते रेड टाकून त्या दोघांना पकडलं.
हं. हं.
आता अर्थात हे काही अजित डोवालांना सांगता आलं नाही त्यांना कोणाला की अशा अशा पद्धतीचं आपलं सगळं चालू आहे. पण त्याच्यामुळे एक झालं की त्याच्यामुळे ते जे मिशन दाऊद इब्राहिम आहे ते तेव्हापासून जे संपलं ते आतापर्यंत संपलेलं आहे.
हं. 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 संपलेलंच आहे.
म्हणजे साधारणतः 2004 पासून आता 2024 मध्ये आपण आहोत, म्हणजे कदाचित 20 वर्ष अजित डोवालांचं ते मिशन जर सक्सेस झालं असतं, त्याच्यामध्ये त्यावेळेच्या महाराष्ट्राचे जे तत्कालीन मुख्यमंत्री किंवा महाराष्ट्राचे जे मोठे नेते होते तर त्यांचंही नाव येतं. धनंजय कमलाकर नावाचे एक पोलीस अधिकारी होते, त्यांचंही नाव येतं की त्यांना नक्की कुणी सांगितलं, त्यांना टीप दिली गेली तर ती टीप दिली गेली ती कुठल्या कारणामुळे दिली गेली, का दाऊदचाच काय त्यामध्ये संबंध होता, याच्याबद्दल आत्ताही अजूनही खूप चर्चा आहे, परंतु ती काही गोष्ट आतापर्यंत काही कुठे उघड झालेली नाही.
आता तिसऱ्यांदा ज्यावेळी त्यांची नियुक्ती होते त्यावेळी त्यांच्या समोर एक, तुम्ही आतापर्यंत अनेक लोकांना त्यांच्या निमित्ताने भेटला असाल किंवा त्यांच्या कारकिर्दीचा तुम्ही संपूर्ण अभ्यास केलाय, तर सध्याची परिस्थिती बघता अजित डोवालांची तिसऱ्यांदा निवड होणं तर काय वाटतं तुम्हाला याबाबत? म्हणजे कुठला महत्वाचा मुद्दा जो आहे, POK तर आहेच, तर कुठला मुद्दा किंवा अजून कुठला असा असेल की तो सॉल्व्ह होऊ शकेल?
आता सध्या सध्या अजित डोवालांच्या समोरचा जो आहे तो पाकिस्तान हाच आहे आणि त्याच्यामध्ये काश्मीर हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
किंवा
कारण तुम्हाला आठवत असेल की जेव्हा 370 कलम हटवलं तर 370 कलम हटवण्याच्या मध्ये अजित डोवालांची भूमिका सर्वात महत्वाची राहिली. याचं कारण असं की आपण राजकीय पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी निर्णय घेतला, परंतु काश्मीरमध्ये त्याची काय प्रतिक्रिया उमटते हे काही माहीत नव्हतं. तर अजित डोवालांनी त्या संदर्भात खूप मोठं काम केलं. तर त्यांचे अनेक त्या संदर्भातले व्हिडिओही आहेत, ते आपण वृत्तपत्रामध्ये बातम्या आहेत. तर अजित डोवालांनी त्यांचं जे अजित डोवालांच्या बद्दल एक सांगायचं म्हणजे मला राहिलं की ajit doval हे काश्मीरमध्येही होते आणि साधारणतः 1992-93च्या नंतर जेव्हा काश्मीरमध्ये खूप दहशतवाद होता तर तेव्हा अजित डोवालांची पोस्टिंग काश्मीरमध्ये होते आणि त्यावेळी त्यांनी काय केलं होतं की त्यावेळी अनेक जे तरुण आहेत दहशतवादाकडे झालेत तर त्यांना त्यांनी पुन्हा एकदा प्रवाहात आणलं होतं. तर त्याच्यामुळे त्यांचा काश्मीरमधला जो संपर्क आहे तो कायम होता. काश्मीरमध्ये आता सुद्धा अनेक नेते आहेत की जे म्हणजे काश्मीरमध्ये तुम्हाला माहिती असेल की काश्मीरमध्ये काही नेते जे आहेत आत्ताही तर ते पूर्वाश्रमी म्हणजे जे दहशतवादी आहेत, तर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम अजित डोवालांनी केलं होतं. तर जेव्हा हे काश्मीरमधून 370 कलम हटवण्याचं काम चाललं होतं तर तेव्हा अजित डोवालांनी काश्मीरचा दौरा केला होता आणि त्यावेळी त्यांनी अक्षरशः म्हणजे अगदी रस्त्यावर उभं राहून हे काश्मीरी लोकांबरोबर बिर्याणी खाणं, त्यांच्याबरोबर गप्पा मारणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यांनी एक तो अंदाज घेतला की काश्मीरमध्ये जर 370 कलम हटवल्यानंतर काय काय होऊ शकतं. आणि मग त्यानंतर मग त्यांनी नॅशनल कॉन्फरन्स असेल किंवा मुफ्ती मोहम्मद सईद यांचा जो पक्ष आहे तर ते असतील, तर या पक्षातल्या नेत्यांना नजरकैदेत ठेवणं किंवा जे तिथले म्हणजे अलगाववादी असं ज्यांना म्हटलं जातं तर त्या लोकांना हे करणं आणि हे सगळं त्यांनी तेव्हापासून सुरू केलं. तर आत्ताही तो काश्मीरचा 370चा प्रश्न अजूनही आहे. काश्मीरी जनतेच्या मनामध्ये ती विश्वासाची भावना निर्माण करायची आणि मला वाटतं त्यासाठी ajit doval अजूनही प्रयत्न करतायत आणि त्यांच्या दृष्टीने ते एक महत्वाचं आव्हान असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चीन, कारण आपल्याकडे असं म्हटलं जातं की पाकिस्तानकडे आपण डोळे वटारून बघतो, परंतु चीनकडे म्हणजे असं हे डोळे हे करून बघण्याची आपली काही होत नाही. तर चीन बरोबर डोकलामचं जे झालं होतं तर त्या डोकलामच्या ह्याच्यामध्ये काही भारतीय सैनिक गेले होते, म्हणजे शहीद झाले. तर त्यावेळी भारत आणि चीनमध्ये संघर्षाची भूमिका निर्माण झाली होती. तर त्यावेळी ajit doval यांनी तिथे त्यांचं महत्वाची भूमिका बजावली.
अजित डोवालांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांचे म्हणजे वेगवेगळ्या देशातले, म्हणजे आपल्याकडे जसं NSA म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतो, तसं बाकीच्या देशातही असतात. म्हणजे त्याची पोस्ट, त्यांची काय त्याचं नाव वेगळं असेल कदाचित, तर त्यांच्याशी त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. म्हणजे एक उदाहरण सांगतो की जेव्हा बालाकोट एअर स्ट्राईक झाला तर तेव्हा आपल्याकडचे जे हे पायलट होते अभिनंदन नावाचे, तर त्यांना पाकिस्तानने पकडलं होतं. आणि त्यावेळेस वातावरण असं होतं की ते जे अभिनंदन जे आहेत तर त्यांना जर पाकिस्तानने जर त्यांना तिथे फाशी दिली असती किंवा त्यांचा तिथं मृत्यू झाला असता तर भारतामध्ये खूप मोठा जनक्षोभ उसळला असता. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो स्ट्राईक केला तर त्याचं जे यश मिळालं तर त्या सगळ्या यशावर पाणी फिरलं गेलं असतं.
ते सगळं उलट.
कारण आपण पाहिलं की अगदी टीव्हीवर तो हे अभिनंदन जे आहे ते त्या पाकिस्तानच्या सीमेवरून असे चालत येताना आपण सगळ्यांनी पाहिले. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका जी होती ती अजित डोवालांनी बजावली होती. त्यांनी अमेरिकेचे जे म्हणजे त्यांचे NSA सारखे त्यांचं जे पोस्ट आहेत तर त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी करून की पाकिस्तानने जर असं केलं तर त्यांना त्याचा खूप मोठी किंमत चुकवावी लागेल, अशा पद्धतीने त्यांना कन्व्हिन्स केलं.
दबाव निर्माण केला.
आणि त्यानंतर अमेरिकेने पाकिस्तानवर दबाव टाकला आणि त्याच्यामुळे अभिनंदन यांची सुटका होऊ शकली. म्हणजे हे तर आताही पुन्हा तेच आहे की चीन बरोबरचे आपले संबंध थोडेसे तणावाचे आहेत, पाकिस्तान बरोबर तर कायमच तणावाचे असतात. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला अजित डोवालांची भूमिका फार महत्वाची राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची मला अशी भूमिका वाटते की भारतापुढे सगळ्यात मोठा जो दहशतवादाचा धोका आहे तर दहशतवाद्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणे ही अजित डोवालांची जी आतापर्यंतची रणनीती राहिली आहे तर ती रणनीती पुढे ठेवावी लागणार आहे आणि त्याच्यासाठीच त्यांची तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती केलेली आहे.
येस. ajit doval यांची तिसऱ्यांदा राष्ट्रीय सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आणि भारतीय जेम्स बॉन्ड म्हणून ज्यांची ओळख आहे अशी ajit doval यांच्या संपूर्ण कारकिर्दीबाबतचे काही किस्से किंवा त्यांची आतापर्यंतची जी कारकीर्द राहिली त्यातले काही महत्त्वाचे ठळक वैशिष्ट्य अविनाश सरांनी आज आपल्याला आपल्या स्टुडिओत येऊन सांगितले आणि त्या सगळ्यांवर आपण विवेचन केलं. सर, स्टुडिओत येऊन आम्हाला एवढी छान माहिती दिली त्याबद्दल thank you so much.